सो मित्रांनो, आता आम्ही आपल्या मिशनकडे पहाडेश्वर बाबा शंकराचं मंदिर आहे, तर जाऊया आता तिथे. आता सह्याद्रीची रांग तुम्ही पाहू शकता. सह्याद्रीची रांग मित्रांनो बघायला गेला ना तर आपल्या मलंगगडापासूनच सुरुवात होते. आजारी बिजारी कोण असेल इथला घाम घालून आजारी डायरेक्ट छुवल. लोक हॅलो हाय बाय इंग्लिशमध्ये असं करतात, पण आम्ही काय करतो, जय श्रीराम. लई दमलो आम्ही, हापूपू करायला लागेल आता. तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मी तुमचा लाडका Ishwar Patil तुमचे पुन्हा एकदा स्वागत करत आहेत आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे. तर आज आपण लवकरच सकाळ झालेली आता, तर चाललेलो आहे पहाडेश्वर शिवमंदिरला. म्हणजे वरती तीन नंगा डोंगर, तुम्हाला तर माहिती आहे, मलंगगडच्या वरती तीन नंगा डोंगर आहे, म्हणजेच त्याला आपण ताहुली बोलतो, ताहुली पाचपीर. आणि तिकडेच आपला पहाडेश्वर शिवमंदिर शंकराचं मंदिर आहे. तर तिकडे चाललेलो आहे. आपल्या किरण दादा आणि दिलीपदाने आपल्याला इन्व्हाइट केलेलं आहे. तर तिकडे चतुर्थ वर्धापन सोहळा आहे, त्यानिमित्त आता चाललो आहे आपण. तर चला आपण जाऊया आता पहाडेश्वर शिवमंदिर इथे. तर गाईज, आपण फुल रेडी पोझिशनमध्ये रेडी आहे. Let's see, चला जाऊया आता आपण आपल्या डेस्टिनेशनकडे. आता पार त्या डोंगरावरती जायचं आहे आपल्याला पहाडेश्वर बाबा मंदिरकडे. तर निघूया आता फुल स्ट्रेंथ आणि खाऊन पिऊन एकदम रेडी झालेलो आहे. तर मित्रांनो, आता भाऊजींकडे किरणदाकडे आलेलो आहे. सोबत आपला किरणदा पण येणार आहे. तर त्यानिमित्त आलोय, दूध पितोय आणि आराध्या आले मला घालवण्यासाठी. बा आलो ऐकर आय बोल हाय लढतोय. तर आता दूध पिऊन इथून निघतो आम्ही, पहाडेश्वर मंदिरला जायचं आपल्याला. बाय ऐकर. तर मित्रांनो निघलोय आता, किरणदा आहे सोबत आणि मी आहे. किरणदा आहे आपला आणि मी पण आहे. तर आम्ही रेडी झालेलो आहे आता जाण्यासाठी.
काहीच खूप म्हणजे रस्ता एकदम उबड खाबड आहे. त्या उबड खाबड रस्त्यातून आम्हाला चालायला लागतोय. तुम्हाला दाखवतो मी कसा रस्ता आहे आपला इथला. तेव्हा बऱ्या प्रकारे चांगला रस्ता. काम होतं.
हे आता आले महाराज, आता हे चढाई करते.
हे महाराज का
हे आपल्या ओळखीचे त्यांचे महाराज. आपण जा तिकडे पुढं.
वारकरी संप्रदायातले महाराज.
आता बघ किती पब्लिक भेटायला लागलं चालायला.
हा.
मस्त की पब्लिक भेटायला लागतं नाही.
वा वा. पाहू शकता मित्रांनो, पायी पायी लोक जात आहेत भोलेनाथ शिवशंकरला भेटायला. बाबा बरे आहेत ना? हा. कुठे चाललेत?
इथं पहाडावर, पहाडावर.
पहाडेवर. तुम्ही पाहू शकता बाबांचं एवढं वय झालंय तरी पण ते पायी चालत एवढ्या लांब अशा पायी चालत चाललेले आहेत. तर 80 वर्षाचे आहेत.
80 80.
वय पण तुम्ही पाहू शकता खूप वय आहेत त्यांचं, तरी पण ते पायी पायी चालत एवढ्या डोंगरावरती जाणार आहेत. तर भक्ती पाहू शकता तुम्ही भोलेनाथ शिवशंकराबद्दलची किती आहे त्यांची. चला मग जाऊया आपण. मित्रांनो आता सुरुवात करतो आम्ही चालायला दोघे. ऑलरेडी पब्लिक चालते, खूप जाम लोक आले आणि इथे गाडी पार्क केलेली आहे आपण. आणि तुम्ही बघू शकता खूप गाड्या पण लागलेल्या आहेत इथे. तर मित्रांनो हे जे डोंगर पाहू शकता तुम्ही, इथून खालून याचा पायथा आहे आणि याच्या मागे पूर्ण आपला मंदिर. तर इथून आता आम्ही चालत जाणार आहोत. पाण्याची खूप गरज लागणार आहे म्हणून ऑलरेडी बॅगेमध्ये 2-3 लिटर पाणी घेऊन आलेलो आहे आम्ही. बाबाची कहर पाहू शकता तुम्ही, एवढ्या वयात सुद्धा ते पायी चालत चालत डोंगरावर चाललेले आहेत.
हॅलो.
मित्रांनो, दमलोय आता जाम, घाम फुटायला लागला आता. या किरण दा,
चढण चालूच आहे ना.
चढण चालू आहे. लोक पण खूप चालून चालून आस्वाद घेतात बसून. काय करतील आणि कोणाला सांगतील. इथपर्यंत पोहोचलो आता आम्ही. नाश्ता करतात लोक. मित्रांनो, पहाडेश्वर मंदिरला मी पहिल्यांदा चाललोय, पण एक्सपिरियन्स खूप छान आहे. त्याआधी मी ताहुली गडावरती गेलेलो आहे, पाचपीरला गेलेलो आहे, पण एक्सपिरियन्स बघूया आता आपण इथला पण. मित्रांनो, याआधी मी खूप वेळा ट्रॅकिंग केलेली आहे. इवन भीमाशंकरला पण ब्लॉग तुम्ही पाहिला असेल भीमाशंकरचा, तो पण खूप म्हणजे खूप डेंजर आहे. ॲज it is हा पण तसाच आहे. बघा कसं चढायला लागते.
अजून एक तासाची रनिंग आहे आमची. रनिंग नाही बोलता येणार, एक तास अजून क्लाइम्बिंग करायचं आहे आम्हाला, चढायचं आहे. स्टॅमिना टू मच डाऊन, त्यात थाईज मारलं सॅटर्डेला पाय दुखतात. <laughs> मावशी दमल्या का?
हो, दमलो मला आता.
हा एक आपला दुसरा ब्लॉगर आहे. हे काय चॅनलचं नाव तुझ्या? अच्छा, माझा ब्लॉगर आहेस.
इंस्टाग्राम आयडी व्हिडिओ एडिट करतो. एक हिंदू आहे, आयडीची काय गरज आहे ना रे?
बरोबर बोललास. हिंदू आहे काय, आयडीची गरजच नाही.
आयडीची गरज नाही, ओळख हिंदूशी होते.
विठ्ठलाची गाणी ऐकून ऐकून
तिकडे ब्लॉग
आमचा ब्लॉग चालू.
मग केलाच पाहिजे.
गाईस बघा, दोन दोन ब्लॉगर, तीन ब्लॉगर झाले.
काय तुमच्या ब्लॉगचं चॅनलचं नाव?
अरे नाही, अजून नाही, एक पण नाही.
आपल्याला इथे ईश्वर दादा भेटलेला आहे.
ए, जा चिवडा.
चॅनलचं नाव काय तुमच्या?
चॅनलचं नाव मेंटल ग्रुप ए ईश्वर दादा घे ना,
काही नाही, नवीन चॅनल.
शूट करता म्हणून विचारला नाही.
थोडा घे, थोडा घे.
खाऊन आलो, नाश्ता करून आलो, पाणी पण. तर मित्रांनो, ही सगळी आपल्याला आंब्याची पब्लिक भेटलेली आहे इथे आणि खूप त्यांनी नाश्ता करायला, पाण्याला, खायला भरपूर विचारला, पण काय आपण ऑलरेडी खाऊन निघलेलो, दमलोय पण भरपूर, पण चालायचं गड्या थांबायचं नाही, तर तो निश्चय धरलेला आहे आम्ही.
थांबायचं नाही. आमचा काम वेगळा, लेट पण थेट, लेट पण थेट.
आमचा काम <laughs> खाल्ला पाहिजेच, काय स्ट्रेंथसाठी खाल्ला पाहिजेच, आणि खाल्ला तर वरपर्यंत जाल तुम्ही.
आता आम्ही खाऊनच जाणार आहोत, नाश्ता करून जाणार.
म्हणजे वरपर्यंत, म्हणजे मंदिरापर्यंत.
वरपर्यंत म्हणजे वरती नाही, मंदिरापर्यंत.
लिहून घेऊ का?
हो चल मग जाता आता वरती.
आपल्या ईश्वर पाटील ब्लॉगला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, नवीन असेल तर लाईक पण करा.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा, खूप सारा प्रेम द्या.
मित्रांनो, तुमचा असाच पाठिंबा आणि प्रेम माझ्यावरती असाच राहू द्या, आणि असंच तुमच्या प्रेमामुळे होप सो इन फ्युचर आपण आपला ID वाढवूया आणि मोठा करूया, आणि असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर चला मित्रांनो, आता जातो आम्ही आमच्या डेस्टिनेशनकडे.
नक्कीच नक्कीच, चला चला.
<laughs> सो मित्रांनो, आता आम्ही आपल्या मिशनकडे, पहाडेश्वर बाबा शंकराचं मंदिर आहे, तर जाऊया आता तिथे. शिवमंदिरकडे जाण्याचा रस्ता हाच आहे.
पाहू शकता घाम. मित्रांनो, आता इथे आस्वाद घेतो बसून थोडा. खूप लेग पेन करायला लागलेत. मस्त एक्सपिरियन्स आहे हा. मित्रांनो, तुम्हाला सजेस्ट करेन मी, या तुम्ही सुद्धा आणि कधीतरी अशी ट्रॅकिंग करा आणि एक्सपिरियन्स घ्या. मजा तर खूप करतो आपण इतर ठिकाणी, पण ट्रॅकिंग करण्याचा जो एक्सपिरियन्स आहे खरंच एक नंबर. आजारी बिजारी कोण असेल इथला घाम घालून आजारी डायरेक्ट छुवल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर मित्रांनो, आमच्या हिंदू संस्कृतीमध्ये श्रीरामाला खूप महत्त्व आहे. ह्या एका शब्दामध्ये जय श्रीराममध्येच आम्ही जशी लोक हॅलो हाय welcome असं करतात, तर आम्ही लोकांना लोक हॅलो हाय बाय इंग्लिशमध्ये असं करतात, पण आम्ही काय करतो, जय श्रीराम. जय श्रीराम करण्यामध्येच आम्ही हिंदू संस्कृतीमध्ये जय श्रीरामला खूप म्हणजे खूप महत्त्व आहे असा. हे कुठलं आहे तर तुम्ही? खेरण्याचं का? काय बोलता तुमच्या इंस्टाचं आयडीचं नाव काय? आम्ही खेरणेकर का? हां मित्रांनो, आम्ही खेरणेकर असा यांच्या इंस्टाग्रामचा आयडीचं नाव आहे. तर तुम्हाला नवनवीन व्हिडिओ काही ज्या ॲक्टिव्हिटी आमच्या मलंगगड पट्ट्यामध्ये काय होतात तर त्या जर तुम्हाला बघायच्या असतील तर नक्की तुम्ही यांच्या चॅनलवरती फॉलो सबस्क्राईब करू शकता. <laughs> दमल्यान जाम ते पहिल्यांदा का? आता नेक्स्ट टाइम हर वर्षी आला पाहिजे काय. चला रेस्ट घेतला मित्रांनो, खूप म्हणजे खूप मनाला थंड शांत वाटलं. तर आता परत आपल्या मिशनकडे वळूया आणि आपला मिशन तुम्हाला तर माहिती आहे, पाडेश्वर बाबा. चला आता मग आपल्या भोल्यान शंकरांना भेटूया आपण. याच्यामध्ये खूप पावर आहे, त्यांची पोरा मागे राहतात पण ह्याच्यामध्ये जाम पावर आहे. नुसता चलारा चलारा करतोय.
जय श्रीराम बोललो का पावर येतो अंगात.
हा बोला मग सगळ्यांनी जय श्रीराम.
तुम्ही पण आजमावू शकता मित्रांनो. बोला सगळ्यांना जय श्रीराम. किरणदाने काठीची सोय केली, आधार भेटला आता काठीचा. एनर्जीसाठी आणि इम्युनिटी बूस्ट होण्यासाठी काकड्या खाल्ल्याच पाहिजेत आणि लिंबू पाणी पिलंच पाहिजे. म्हणून जागोजागी स्टॉल लावले आहेत असे. कधी आलता तुम्ही? रात्री का?
रात्री चाललो, सकाळी पूजा केली लवकर.
आता चाललंय का खाली? मित्रांनो, दादा रात्री आलेले.
जय श्रीराम, जय भोलेनाथ.
जय श्रीराम. कुणा आंब्याच्याच ते दरवर्षी येतात ते.
हा, दरवर्षी असतो आम्ही.
आता चौथा वर्धापन दिन आहे आपल्या पहाडेश्वर बाबा मंदिरचा, तर आम्ही पण तिकडेच चाललोय. हे दादा रात्री गेलेले, आता चाललेत ते घरी.
हा चला, जवळच आहे थोडा, 10-15 मिनिटात पोचायला.
चला मग, इथून किती लांब आहे अजून? ठीक आहे, चला जाऊया.
जय भोले.
जय भोले. बाबू पण जोराने.
बाबू असतो दरवर्षी.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अरे वा, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल आता मी ज्या दादांचा मुलाखत घेतली तर ते सुद्धा आंब्याचेच होते आणि त्यांचा मुलगा होता जो, त्याला फक्त मी व्हिडिओमध्ये घेतला त्या ब्लॉगमध्ये. त्यांनी नकळत डायरेक्ट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा असं बोलला. तर आत्ताची जी यंगेस्ट पिढी आहे तुम्ही पाहू शकता किती 21st सेंचुरीमध्ये मोबाईलमध्ये गुंतलेली आणि त्यांना या गोष्टी सगळ्या माहिती झालेल्या आहेत. आता व्हिडिओ काढतोय म्हणजे ब्लॉग बनवतोय. मांगरुलचे ते दादा आपले. कधी आलते?
रात्री.
रात्री का? म्हणजे जवळजवळची पब्लिक बघू शकता तुम्ही, सगळी रात्री आलेली.
नाही नाही नाही, खूप मस्त स्पॉट असा आहे ना.
मस्त आहे म्हणजे.
5ला निघलो होतो आम्ही सकाळी.
तिकडून का? तुम्ही पाहू शकता 5 वाजता निघलेलं ते आणि आता वाजले जवळजवळ 9:15 9:30 झाले. बरं ना तुम्ही? छोटी चिमुकली पण जोरात आहे. 1 मील दूर आहेत आम्ही आता. फक्त एक चढण, बस एक चढण चढलो का we are reach our destination and the destination is what? Pahadeshwar Baba. आपले भोलेनाथ बाबांचाच मंदिर आहे. तर बोलायला गेलं तर आपल्या आताचाच मुलगा आहे दिलीपदा आणि किरणदा आणि भांदसदा यांनी खूप चांगल्या रीतीने आपल्या खालून एवढा वरती मंदिर बांधणं म्हणजे खाऊ काम नाही. खूप चांगली तिथे त्यांनी मंदिर वगैरे बांधलेलं आहे. जे स्थायी लोक असतात बाजूतले गावागावातले, त्यांना दर्शन घेण्यासाठी खास मंदिर बांधलेलं आहे त्यांनी तिथे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता तो जो समोरचा सरळ पट्टा आहे ना रस्ता, तिथेच आपला मंदिर आहे, तिथेच जायचं आहे. तर आता थोड्याच वेळात आम्ही पोहोचू तिथे.
मंडळी आस्वाद घेतात इथे.
बघा आमच्या मलंगगडचं सौंदर्य.
कसा सह्याद्रीची रांग तुम्ही पाहू शकता. सह्याद्रीची रांग मित्रांनो बघायला गेला ना तर आपल्या मलंगगडापासूनच सुरुवात होते आणि इकडे आपला मलंगगड आहे. तर मित्रांनो अशा आपण पवित्र ठिकाणी येतो, मंदिराच्या ठिकाणी, गडकिल्ल्यावरती, पण जी लोक पार्ट्या करतात तुम्ही बघू शकता, ते चूल वगैरे लावलेले पार्ट्या करतात आणि असं इथे कचरा करतात. हे खूप चुकीचं आहे आणि खूप वाईट आहे. तर मला लोकांना एवढंच सांगायचं आहे, तुम्ही अशा ठिकाणी येता करा तुम्ही पार्टी वगैरे, पण जो कचरा वगैरे ना तुम्ही सोबत परत घेऊन खालती नेलं पाहिजे, तर या ठिकाणी नाही टाकलं पाहिजे. तर एवढंच सांगायचं होतं मला. जर तुम्हाला चांगलं काही वाटलं याच्यामध्ये तर नक्की घ्या, बहुत घ्या तुम्ही ह्यातून. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा अशा रीतीने जे कोणी करतील त्यांना दंडनीय अपराध आणि खूप कडी शिक्षा सुद्धा दिलेली आहे. तर त्यांनी जसे किल्ले आपले राखून ठेवलेले, तसे आपली जी यंग पिढी 21st सेंचुरीची, त्यांनी हे जे महाराजांनी किल्ले बांधले ते जपून ठेवलं पाहिजे, ना की असा कचरा वगैरे टाकून खराब केला पाहिजे. पर्यावरण आपण हे सुरक्षित ठेवलंच पाहिजे. खूप लोक आलेले तिथे, आपण सुद्धा आले. हा ना, आलेलो आहे आम्ही आता टॉपला एकदम. खालचा व्ह्यू बघा तुम्ही, डेंजर आहे. तर खूप लोक आलेले तिथे आणि आस्वाद घेतात, कारण इथे बाजूलाच आपला मंदिर आहे, पहाडेश्वर मंदिर. बारीक पोरा पण खूप हौशेने भरपूर आलेले आहेत. जो जोश यंग पिढीमध्ये दिसला पाहिजे, म्हणजे जी आपली 20 ते 30 वर्षाची पोरं आहेत ती लोक दिसत नाही, पण आपली जी बारीक छोटी चिमुकली आहे ती एकदम हौशेने आलेले आहे तिथे.
सह्याद्री.
क्षेत्र मलंगगड.
तर मित्रांनो, समोर तुम्ही बघायला गेला तर आपला मलंगगड आहे. तुम्हाला मी दाखवतो, जो तिथे झेंडा लावलेला आहे ना टॉपला एकदम, आपल्या मलंग बाबाचा मंदिर आहे तिथे. मित्रांनो, मला एकदम प्रॉपर झूम नाही करतायत, पण तुम्हाला एकदम सुंदर रीतीने झूम करून दाखवतो मी. हे बघा, हा दिसतं, हा जो समोरचा झेंडा आहे ना, तिथेच आमच्या मलंग बाबाचा मंदिर आहे.
दिसतंय का झेंडा? तो झेंडा लावण्यासाठी तरुण पोरांनी केलेला प्रयत्नामुळे ते झेंडा लावता आले.
हां, आत्मविश्वास, प्रयत्न, हार्डवर्क, त्यांच्यामधला जो जोश होता त्यामुळेच तिथं तो झेंडा. तेव्हा ते विमान दिसतो का तुम्हाला? याच्या मागूनच जातात जे पनवेल, आपले हे काय त्याला बोलतात, नवी मुंबई साईडला जे विमान जातात ते इथूनच मागूनच जातात.
जेएनपीटीला.
किरणदा आणि आम्ही आता पोचलो मित्रांनो इथे. खूप सारा स्ट्रगल करून, मेहनत करून, पाय वगैरे दुखून वगैरे आम्ही शेवटी आमच्या डेस्टिनेशनकडे आलेलो आहे. आणि चांगला प्रवास झाला आमचा, चांगला एक्सपिरियन्स झाला इथला.
जेवण म्हणून तिथे जातो.
तर मग आता मित्रांनो, आता व्लॉग एंड करतो. तर भेटूया आपण नेक्स्ट पार्टमध्ये. हा पहिला पार्ट होता, तर असे जवळजवळ 2 ते 3 पार्ट होतील. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण. व्लॉग जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. So take care, bye bye.